महाराष्ट्र अमरावतीतील सोनारी गावात शेतकऱ्याचे अनोखे उपोषण, विजेच्या खांबावर पलंग टाकून आंदोलन. चांदूर बाजार तालुक्यात राहणारे शेतकरी विलास चर्जन यांनी चक्क विजेच्या खांबावर पलंग टाकून अनोखं आंदोलन सुरू केले आहे. आपल्या घरासमोरचा विद्युत खांब हटवण्यासाठी त्यांनी सोमवारपासून जानेवारी 27 उपोषण सुरू केले आहे. याआधी याच शेतकऱ्याने विहिरीत उतरून आंदोलन केले होते. वारंवार तक्रार करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने अखेर चर्जन यांनी हे अनोखे आंदोलन सुरू केले आहे. महावितरण कंपनीने खांब हटवण्याची परवानगी दिली असली तरी प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही, असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.